पत्नीचा खून करणाऱ्या पतीस दुहेरी जन्मठेपेची शिक्षा. पत्नीचा चाकूने वार करून खून करणाऱ्यास 20 मे रोजी बुलढाणा न्यायालयाने दुहेरी जन्मठेपेची शिक्षा ठोठावली. मिळालेल्या माहितीनुसार गजानन विश्वास जाधव, वय वर्ष 35, राहणार जालना असे आरोपीचे नाव असून बुलढाणा शहरातील जगदंबा नगरमध्ये दिनांक 9 ऑगस्ट 2021 रोजी ही घटना घडली होती. या प्रकरणी मृतक महिलेचे वडील सुरेश तायडे यांनी पोलिसात तक्रार दिली होती. तक्रारीनुसार त्यांनी मुलगी पूजा उर्फ गीता हिचा जालना येथील गजानन विश्वास जाधव यांच्यासोबत 2011मध्ये विवाह झाला होता. परंतु गजानन हा पत्नी पूजा उर्फ गीताच्या चारित्र्यावर नेहमीच संशय घेत होता. त्यातून तिला मारहाण करून मानसिक त्रास द्यायचा. सुरेश तायडे यांनी त्यांना समजावून सुद्धा सांगितले, परंतु पूजा उर्फ गीता ही त्रासाला कंटाळून माहेरी बुलढाणा येथे आली होती. दरम्यान 8 ऑक्टोबर रोजी तिच्या मागोमाग आरोपी गजानन हा सुद्धा बुलढाण्यात आला होता. 9 ऑक्टोबर रोजी तायडे हे पत्नी व मुलीसह कामानिमित्त बाहेरगाव गेले होते. दोन मुली घराबाहेर खेळत होत्या. त्या दरम्यान घरात एकटी असलेल्या पूजावर आरोपी गजानन याने चाकूने सपासप वार करून तिची हत्या केली. या प्रकरणी आरोपी पती यांच्या विरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणी 20 मे रोजी बुलढाणा न्यायालयाने निकाल दिला. यात आरोपीस दुहेरी जन्मठेपेची शिक्षा व 16,500 रुपयाचा दंड अशी शिक्षा सुनावण्यात आली. लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या 1 किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे. 800 लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मन मोहून टाकणारी आहे. 70 बाय 70चा हॉल आणि त्यासमोरच लागून असलेली 17 बाय 27ची प्रशस्त अशी गॅलरी. प्रशस्त अशा इमारतीमध्ये 10 बाय 15 व 10 बाय 20च्या अशा AC luxury rooms, निसर्गरम्य वातावरणात 2 ते 2,500 लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन. अजिंठा रोडवरील निवांत हॉलिडेजला एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क संतोष पाटील, 9822515135वर संपर्क करा.